भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय सहा वचन वीस, धन्य ते जे आत्म्याने गरीब आहेत, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. या वचनात लूक लोकांच्या पुढील गौरवाचे वर्णन करतो. धन्य ते जे आत्म्याने गरीब आहेत, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. एका विद्यापीठाच्या अध्यक्षाची आणि दक्षिण आफ्रिकेतील एका प्राध्यापकाची एक सुंदर कथा आहे. एकदा त्या प्राध्यापकाला विद्यापीठाच्या अध्यक्षांनी एका परिषदेत सहभागी होण्यासाठी आणि भाषण देण्यासाठी आमंत्रित केले होते. ज्या विद्यापीठात ते भाषण ते देणार होते तेथे पोहोचल्यानंतर त्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आले आणि परिषदेदरम्यान त्यांच्या राहण्यासाठी सर्वोत्तम खोली देण्यात आली. परंतु त्यांनी ती खोली नाकारली आणि जी इतर कोणत्याही सहभागीने घेतली नव्हती अशी खोली मागितली. त्याच्याकडे जे काही होते त्यात तो प्रोफेसर समाधानी होता आणि त्याला ऐहिक संपत्ती, सुख आणि सन्मान मिळवण्यापेक्षा तो जे चांगले काम करत होता त्यात त्याला जास्त रस होता. आणि हाच आपल्याला आपल्यासाठी या गोष्टीचा संदेश आहे. येशू या वचनात आत्म्याने गरीब असलेल्या लोकांबद्दल बोलत आहे. तो खात्री देतो की आत्म्याने गरीब असलेल्या लोकांना स्वर्गात बक्षीस मिळेल. आत्म्याने गरीब आत्म्याने गरीब या संकल्पनेचा अर्थ काय आहे? आत्म्याने गरीब या संकल्पनेद्वारा येशू भौतिकदृष्ट्या गरीब असलेल्या किंवा ज्यांच्याकडे कोणताही सांस्कारिक दर्जा, संपत्ती, सत्ता, प्रतिष्ठा किंवा इतर कोणताही भौतिक खजिना नाही, ज्यांचा ते अभिमान बाळगू शकतात, अशा लोकांचा उल्लेख करत आहे. आत्म्याने गरीब या संकल्पनेचा अर्थ. एक, परमेश्वरावर पूर्ण अवलंबित्व. जे लोक आत्म्याने गरीब आहेत ते असे लोक आहेत जे त्यांच्या अस्तित्वासाठी आणि कल्याणासाठी पर पूर्णपणे परमेश्वरावर अवलंबून असतात. ते मानतात की ते जे आहेत आणि त्यांच्याकडे जे आहे ते त्यांच्या अस्तित्वामुळे आणि काहीतरी करण्यामुळे नाही, त्यांच्यासाठी ते परमेश्वराच्या कृपेचे आणि परमेश्वराच्या त्यांच्यावरील दयेचे फळ आहेत. ते नम्रपणे स्वीकारतात की परमेश्वरानेच त्यांना ते जे काही आहेत आणि त्यांच्याकडे जे काही आहे ते सर्व दिले आहे. यासाठी ते परमेश्वराचे सदैव कृतज्ञ असतात आणि त्यांच्याकडे असलेल्या सर्व चांगल्या गोष्टींचे निर्माते आपणच आहोत असा विचार करण्याच्या मोहाला ते कधीही बळी पडत नाहीत. दोन, स्व-धार्मिकता आणि बढाई मारण्याचा अभाव. या लोकांना ते प्रत्येक गोष्टीसाठी परमेश्वरावर अवलंबून आहे हे पूर्णपणे माहीत असल्यामुळे ते स्वतःला त्यांच्या महानतेचे, संपत्तीचे, शक्तीचे, दर्जाचे आणि त्यांच्याकडे असलेल्या इतर सर्व खजिन्यांचे निर्माते मानत नाहीत.
आणि त्यांना परमेश्वरानेच त्यांना जीवनातील या सर्व चांगल्या गोष्टी दिल्या आहेत हे चांगले माहीत असल्याने ते त्यांच्या यशाबद्दल परमेश्वराचे सदैव ऋणी असतात. तीन, परमेश्वराचे सदैव कृतज्ञ. ते जे काही आहेत आणि त्यांच्याकडे जे काही आहे ते परमेश्वरामुळे आहे आणि परमेश्वरानेच त्याच्या कृपेने आणि उदारतेने ते जे काही आहेत आणि जे काही त्यांच्याकडे आहे ते सर्व दिले आहे हे या लोकांना माहीत असल्यामुळे ते परमेश्वराचे सदैव कृतज्ञ असतात. पण आपण जे काही आहोत आणि जे काही आपल्याकडे आहे ते परमेश्वराने आपल्याला दिले असले तरीही आपल्याला आपली कर्तव्ये पार पाडावी लागतात आणि आपण जे काही करतो त्यात आपला वाटा आपल्या प्रयत्नांनी उचलावा लागेल. असे नाही की आपण निष्क्रिय आणि आळशी राहू शकतो आणि अनावश्यक गोष्टी करण्यात वेळ घालवू शकतो आणि आपले कल्याण वाढवण्यासाठी काहीही न करता आपला वेळ वाया घालवू शकतो आणि आपल्या जीवनात जे काही करत आहोत त्यात यश मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या कठोर परिश्रमापासून वाचण्याचा प्रयत्न करू शकतो. शिवाय आपण सर्व दुःख सहन करण्यास आणि आपल्या कामात आणि प्रयत्नामध्ये उत्कृष्टता प्राप्त करण्यासाठी त्याग करण्यास तयार असले पाहिजे. <clears throat> कोणीतरी म्हटले आहे, do your best and God will do the rest. याचा अर्थ असा आहे की आपण आपले सर्वोत्तम प्रयत्न केले पाहिजेत आणि परमेश्वर उर्वरित काम करेल. यावरून हे स्पष्ट होते की जेव्हा आपण आपले सर्वोत्तम काम करतो तेव्हाच परमेश्वर आपले उर्वरित काम करणार आहे. म्हणून जेव्हा आपण काहीही करत नाही किंवा आपल्या शक आपल्याला शक्य तितके सर्वोत्तम काम करण्यात अपयशी होतो, अयशस्वी होतो, तेव्हा आपण परमेश्वर आपल्याला सर मदत करील अशी अपेक्षा करू शकत नाहीत. मराठी भाषेमध्ये एक मनोरंजक वाक्य आहे, ते व्यंग व्यंगात व्यंग्यात्मक असे म्हणते की असेल हरी तर देईल खाटल्यावरी. जर परमेश्वर असेल तर तो आपल्याला आपल्या पलंगावर निष्क्रिय बसूनही सर्व काही ताटात देईल. याचा अर्थ असा की आपण कोणतेही प्रयत्न किंवा कठोर परिश्रम न केल्यास परम परमेश्वर आपल्याला काहीतरी देईल अशी अपेक्षा आपण करू शकत नाहीत. चार, परमेश्वराची स्तुती आणि आभार. हे लोक स्वतःसाठी कोणतीही स्तुती किंवा गौरव शोधत नाहीत. ते जे काही करतात ते परमेश्वराच्या स्तुती आणि गौरवासाठी असते. त्यांच्या जीवनाचे ब्रीद वाक्य हे पौलाने कलस्सैकरांस दिलेल्या पुढील सल्ल्यासारखेच आहे. तुम्ही जे काही कराल शब्दात किंवा कृतीत ते सर्व काही प्रभूच्या नावाने करा आणि त्याच्याद्वारे परमेश्वर पित्याचे आभार माना. कलस्सैकरांस पत्र तीन सतरा. पाच, संपत्ती आणि मालमत्तेत सुरक्षितता न शोधणे.
हे लोक त्यांच्या संपत्ती आणि मालमत्तेमध्ये सुरक्षितता शोधत नाहीत, कारण त्यांना आपल्याजवळ असलेल्या संपत्तीच्या अशाश्वत स्वरूपाची जाणीव आहे. संपत्ती आज आहे आणि ती उद्या निघून जाऊन आपल्याला असहाय्य आणि गरीब बनवू शकते हे त्यांना पुरेपूर ठाऊक असते. येशूने हे त्या माणसाच्या उदाहरणात सांगितले आहे ज्याला वाटले होते की भरपूर अन्न गोळा केल्याने त्याचे जीवन सुरक्षित राहू शकते, परंतु परमेश्वर त्याच रात्री त्याचे जीवन काढून घेऊ शकतो या वस्तुस्थितीबद्दल तो पूर्णपणे अनभिन्न होता. लूक बारा सोळा ते एकवीस. सहा. आत्मसमाधानाची भावना नसलेले. ज्या लोकांकडे भरपूर संपत्ती आहे त्या आत्मसमाधानी वाटतात. त्यांना असं वाटते की त्यांना परमेश्वराची गरज नाही. जेव्हा एखाद्याला त्याच्या किंवा तिच्या जीवनात परमेश्वराची गरज वाटणे बंद होते तेव्हा तो परमेश्वरापासून दूर जातो. हळूहळू तो त्याच्या नास्तिक त्याच्या अस्तित्वातून निर्माण होणारी शून्यता आणि निरुपयोगीपणा अनुभवू लागतो. परमेश्वरच आपल्या जीवनाला अर्थ देतो आणि आपल्या जीवनात परमेश्वराशिवाय आपले जीवन रिकामी आहे. जसे संत अगस्टीन म्हणतात, हे प्रभू, तू आम्हाला स्वतःसाठी बनवले आहेस आणि जोपर्यंत आमचे हृदय तुझ्यामध्ये स्थिर होत नाही तोपर्यंत ते अस्वस्थ आहे. इयोब शहाणपणा मिळवण्याबद्दल <clears throat> बोलताना अशाच भावना व्यक्त करतो. पण शहाणपणा कुठे मिळेल? शहाणपणा कुठे राहतो? कोणत्याही मनुष्याला शहाणपणाचे मूल्य कळत नाही, ते जिवंतांच्या देशात सापडत नाही. इयोब अठ्ठावीस बारा ते तेरा. <clears throat> आणि तो मानव <clears throat> पुढे इयोब म्हणतो, <clears throat> आणि तो मानवजातीला म्हणाला, परमेश्वराचे भय हेच शहाणपण आहे आणि वाईटापासून दूर राहणे म्हणजे समजूतदारपणा. <clears throat> इयोब अठ्ठावीस अठ्ठावीस. आठ. परमेश्वराची गरज स्वीकारणे. ज्याच्याकडे भरपूर संपत्ती आहे तो स्वतःला समाधानी मानतो. त्याला किंवा तिला त्यांच्या जीवनात परमेश्वराची गरज वाटत नाही आणि <clears throat> त्यांचे हृदय बंद असल्याने परमेश्वर त्यांच्या हृदयात प्रवेश करू शकत नाही. परंतु आत्म्याने गरीब असलेल्या व्यक्तीला त्याच्या किंवा तिच्या जीवनात परमेश्वराची गरज जाणवते आणि त्याच्या किंवा तिच्या जीवनात परमेश्वर उपस्थितीचा आशीर्वाद मिळतो. <clears throat> आठ. लोकांना त्यांच्या जीवनात स्वीकारणे. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतः समाधानी असते, स्वतःमध्ये समाधानी असते, तेव्हा ती इतरांना प्रवेश नाकारण्यासाठी त्यांच्या हृदयाचे दर दार बंद करते. यामुळे ती व्यक्ती स्वतःला इतरांपासून दूर करते आणि त्यामुळे तिला एकटेपणा येतो. परंतु आत्म्याने गरीब असलेले लोक त्यांच्या जीवनामध्ये लोकांना स्वीकारतात.
नऊ. लोकांशी प्रेमळ नाते निर्माण करणे. आत्म्याने गरीब असलेल्या लोकांना त्यांच्या कामगिरी आणि संपत्तीबद्दल बढाई मारण्याची सवय नसल्यामुळे त्यांच्या सहवासातील लोक त्यांचे स्वागत करतात आणि त्यामुळे ते ज्यांच्याशी संपर्कात येतात त्यांच्याशी प्रेमळ नाते निर्माण करू शकतात. <clears throat> दहा. येशूची जवळीक. आत्म्याने गरीब असलेले लोक ज्याने स्वतःला गरीब केलेल्या त्या येशूची जवळीक साधून असतात. अकरा. गरजू लोकांशी जवळीक साधणे. आणि शेवटी जे आत्म्याने गरीब आहेत ते गरजू लोकांशी जवळीक साधतात आणि गरजू लोकांच्या जवळ असण्याची ही भावना आत्म्याने गरीब असलेल्या लोकांना गरजू लोकांना <clears throat> शक्य तितक्या मार्गाने मदत करण्यास प्रेरित करते, मग ती शारीरिक गरज असो किंवा आध्यात्मिक गरज असो. <clears throat> प्रिय बंधू भगिनींनो, आपण हा माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे आणि प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three फोरवर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळू शकेल. माझी यूट्यूबवर चॅनल आहे ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकतात, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी, की जेणेकरून त्यांनाही माझ्या व्हिडिओचा फायदा होईल. माझ्या चॅनलचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. <clears throat> ज्यांना कन्फेशन करायचे आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे मनन ऐकत आहेत आणि पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.